तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. मित्रांनो, PSU stock म्हटलं की डिव्हिडंडची खाणच या ठिकाणी म्हणावं लागेल, कारण जितके डिव्हिडंड्स या ठिकाणी PSU stocks वाटतात, कदाचितच असा कोणता तरी स्टॉक असेल जो इतके चांगले डिव्हिडंड्स या ठिकाणी देतो. अर्थातच काही एक्झाम्शन्स आहेत, इन्फोसिस म्हणा, विप्रो म्हणा, अशा बऱ्याचशाच कंपन्या आहेत, त्यांनी पण चांगले डिव्हिडंड्स दिलेले आहेत. पण PSU कंपनीजना जनरली ह्या ठिकाणी डिव्हिडंड डिस्ट्रीब्यूट करणाऱ्या कंपन्या म्हणूनच या ठिकाणी ओळखलं जातं. आत्तापर्यंत करोडो रुपयांचे डिव्हिडंड ह्या ठिकाणी PSU कंपन्यांनी आपल्या इन्व्हेस्टर्सना वाटलेले आहेत आणि इन्व्हेस्टर्सना करोडो रुपयांचा फायदा, लाखो रुपयांचा फायदा ह्या ठिकाणी फक्त आणि फक्त डिव्हिडंडच्या माध्यमातून ह्या ठिकाणी करून दिलेला आहे. तर आज तुमचा भाऊ ह्या ठिकाणी घेऊन आलेला आहे तुमच्यासाठी 4 असे PSU stocks जे आता सध्या डिव्हिडंड ह्या ठिकाणी डिक्लेअर केलेला आहे त्यांनी आणि आता ह्या महिन्यामध्ये म्हणजे सप्टेंबर महिन्यामध्ये तुम्हाला ह्या ठिकाणी डिव्हिडंड देऊ शकतात. सो ह्या कंपन्यांमध्ये मित्रांनो आपण डिव्हिडंडसाठी गुंतवणूक केली पाहिजे का, आणि जर ह्या कंपन्या तुमच्या पोर्टफोलिओमध्ये असतील तर ह्या ठिकाणी आपल्याला किती डिव्हिडंड मिळणार आहे या सर्वांविषयी आपण सविस्तररित्या माहिती घेऊ. पण पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना एक विनंती, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. मला पण चांगलं वाटतं ज्यावेळी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून मला ह्या ठिकाणी असेच व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा देता. तर मित्रांनो आता पाहूया की त्या कंपन्या कोणकोणत्या आहेत. मित्रांनो बघा, तशा भरपूर PSU companies आहेत, पण विशेष करून मला ज्या कंपन्या आवडल्या त्या आहेत रेल विकास निगम लिमिटेड, नाल्को, राईट्स आणि मित्रांनो हिंदुस्तान कॉपर. ह्या 4 कंपन्या मित्रांनो सप्टेंबर महिन्यामध्ये ह्या ठिकाणी काय देणार आहेत, डिव्हिडंड देणार आहेत आणि तुम्हाला मालामाल ह्या ठिकाणी या कंपन्या करणार आहेत. जर तुमच्या पोर्टफोलिओमध्ये चांगली क्वांटिटी असेल तर डेफिनेटली तुम्हाला चांगलाच फायदा होईल. पण जर आता तुम्ही रिसेंटली खरेदी केली असेल तर ठीक आहे, जास्त डिव्हिडंड नाही मिळणार, पण डेफिनेटली एक चांगला डिव्हिडंड ह्या ठिकाणी या कंपन्यांनी ऑफर केलेला आहे असं मला ह्या ठिकाणी वाटत आहे. अर्थातच मित्रांनो रेल विकास निगम लिमिटेड ह्यांनी एक चांगला डिव्हिडंड ह्या ठिकाणी ऑफर केलेला आहे, 21% डिव्हिडंड. म्हणजे जर तुमच्याकडे एक स्टॉक असेल तर साधारणतः 2 रुपयाचा डिव्हिडंड ह्या ठिकाणी कंपनी मित्रांनो देणार आहे. नाल्को मित्रांनो बघू शकता ह्या ठिकाणी 40% डिव्हिडंड ह्यांच्या फेस व्हॅल्यूवरती काय करते, अनाऊन्स करते. राईट्स मित्रांनो 50% डिव्हिडंड देणार आहे आणि हिंदुस्तान कॉपर 18.4% ह्या ठिकाणी डिव्हिडंड देणार आहे. आता रेकॉर्ड डेट्स काय असणार आहेत बघा मित्रांनो, ह्या ठिकाणी रेकॉर्ड डेट्स असणार आहेत 24 सप्टेंबर RVNLसाठी, नाल्कोसाठी मित्रांनो 21 सप्टेंबर आणि राईट्ससाठी 20 सप्टेंबर आणि हिंदुस्तान कॉपरसाठी 20 सप्टेंबर ह्या ठिकाणी रेकॉर्ड डेट्स आहेत. म्हणजे ह्या रेकॉर्ड डेटच्या आधी जर तुमच्याकडे ह्या कंपन्यांचे स्टॉक्स असतील तर आणि तरच तुम्ही ह्या ठिकाणी काय असणार आहात, डिव्हिडंडसाठी इलिजिबल असणार आहात. अर्थातच खूप जास्त फंडामेंटली स्ट्रॉंग कंपनीज आहेत. आता सर्वप्रथम मित्रांनो माहिती घेऊया ह्या ठिकाणी RVNL बद्दल. सो मित्रांनो बघा, RVNL बद्दल काय सांगायचं. ओके, RVNL जो आहे तो मित्रांनो मल्टीबॅगर स्टॉक आहे. बऱ्याचशाच वेळेला मी तुम्हाला सांगितलेलं आहे की खूप चांगला आणि खूप चांगली पद्धतीने मोनोपॉली ठेवणारा स्टॉक आहे. 10 रुपयांची फेस व्हॅल्यू आहे मित्रांनो आणि डिव्हिडंड हा फेस व्हॅल्यूवरतीच कॅल्क्युलेट केला जातो. सो मित्रांनो 2 रुपयाचा यांनी काय केलेलं आहे, डिव्हिडंड दिलेला आहे. म्हणजे अर्थातच एक 20-21% यांनी काय केलेलं आहे ह्या ठिकाणी डिव्हिडंड दिलेला आहे. लॉंग टर्मसाठी मित्रांनो कंपनी चांगली आहे, कधी तुम्ही तुमच्या पोर्टफोलिओमध्ये ह्या ठिकाणी काय करू शकता, ॲड करू शकता. अर्थातच व्हॅल्युएशन थोडेसे महाग आहेत, पण व्हॅल्युएशन जरी महाग असली मित्रांनो तरी खाली आल्यानंतर हा स्टॉक तुम्ही काय करू शकता, ॲव्हरेज करू शकता.
लॉंग टर्ममध्ये एक चांगले रिटर्न्स आपल्याला ह्या ठिकाणी मिळू शकतात. आता मित्रांनो जो नेक्स्ट स्टॉक आहे त्याचं नाव काय, त्याचं नाव आहे नाल्को, म्हणजेच ज्याला आपण काय म्हणतो नॅशनल ॲल्युमिनियम कंपनी. अर्थातच मित्रांनो ह्याचं जे काही व्हॅल्युएशन आहे ते थोडंसं रिजनेबल आहे. स्टॉकचा पी मात्र 16 आहे, 79ची बुक व्हॅल्यू आणि 174चं ह्या ठिकाणी काय मित्रांनो स्टॉक प्राईस आहे. 5 रुपयांची फेस व्हॅल्यू आहे. आणि म्हणजे मित्रांनो जर तुम्ही पाहिलं तर जो डिव्हिडंट आपल्याला मिळणार आहे तो कितीचा मिळणार आहे, 40% आसपास काहीतरी मला वाटते डिव्हिडंट आहे. म्हणजेच एक साधारणतः पर शेअरच्या हिशोबाने 2 रुपयांचा डिव्हिडंट तुम्हाला मिळणार आहे. आणि कंपनी मित्रांनो ॲन्युअली ह्या ठिकाणी 2.87% डिव्हिडंट यील्ड आपल्याला ह्या ठिकाणी देत आहे. सो मित्रांनो कंपनी ही सुद्धा खूप चांगली आहे. ज्या ज्या वेळेला मित्रांनो स्टॉकचं प्राईस खाली येईल त्या त्या वेळेला तुम्ही काय करू शकता, ह्या ठिकाणी अशा कंपन्या तुमच्या पोर्टफोलिओमध्ये ॲड करू शकता. नाल्कोबद्दल मला थोडासा कॉन्फिडन्स वाटत नाही, कारण ज्या मायनिंग सेक्टरशी रिलेटेड कंपनीज असतात मित्रांनो त्या जनरली मी पोर्टफोलिओमध्ये ॲड करू शकत नाही, कारण बघा त्यांची एक लिमिटेशन आहे, एका ठराविक काळानंतर ते काय करू शकणार नाहीत, मायनिंग ह्या ठिकाणी करू शकणार नाहीत. त्यामुळे मी फ्युचरच्या बाबतीत खूप जास्त काय असतो, थोडासा कॉशियस असतो त्यांच्या. आता मित्रांनो जी नेक्स्ट कंपनी आहे त्याचं नाव काय आहे, हिंदुस्तान कॉपर. अर्थातच ही जी काय कंपनी आहे ही सुद्धा मित्रांनो काय आहे, एक मायनिंग कंपनीच आहे असं तुम्ही ह्या ठिकाणी काय करू शकता, म्हणू शकता. आता ह्या ठिकाणी बघू शकता मिनरल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन, म्हणजे जे काही खाणीतून मिनरल्स वगैरे काढण्याचं काम ह्या ठिकाणी कंपनी करते. जे काही कॉपर बनवलं जातं ओके मायनिंगमधून एक्स्ट्रॅक्शन करून ते करण्याचं काम ह्या ठिकाणी काय करते कंपनी करते. म्हणजे एक्स्ट्रॅक्शन करणे, त्याचं प्रोडक्शन करणे आणि डिस्ट्रीब्युशन करणे अशा पद्धतीची कामं कंपनी करते. डिव्हिडंट यील्ड अर्थातच ह्या स्टॉकची कमी आणि एक मायनिंग सेक्टरची कंपनी असल्या कारणाने मी तुम्हाला लॉंग टर्ममध्ये हा स्टॉक सजेस्ट करणार नाही की तुम्ही तुमच्या पोर्टफोलिओमध्ये ॲड करावा. ओके, पण तरीसुद्धा ह्यांची डिव्हिडंट यील्ड मित्रांनो बघू शकता, ह्यांनी जे काही डिव्हिडंट ह्या ठिकाणी इश्यू केले ते 18.40% डिव्हिडंट ह्या ठिकाणी इश्यू केलेले आहेत. म्हणजे एक साधारणतः मला वाटते 92 पैशांचा ह्या ठिकाणी काय देणार आहे कंपनी ह्या ठिकाणी डिव्हिडंट देणार आहे. अर्थातच खूप जास्त डिव्हिडंट ह्या ठिकाणी नाही आहे. आता कंपनी जरी फंडामेंटली स्ट्रॉंग असल्या मित्रांनो तरीसुद्धा मायनिंग सेक्टरच्या कंपनी जनरली काय करा, PSU company विशेष करून अवॉइड करा असं मी तुम्हाला नेहमी सांगतो. आता मित्रांनो जो नेक्स्ट स्टॉक आहे त्याचं नाव काय, त्याचं नाव आहे राईट्स. ओके, अर्थातच रेल्वे सेक्टरशी रिलेटेड स्टॉक आहे. 10 रुपयांची फेस व्हॅल्यू आणि ह्यांनी सुद्धा मित्रांनो 50% डिव्हिडंट देण्याचं अनाऊन्स केलेलं आहे. म्हणजे पर शेअरच्या हिशोबाने 5 रुपयांचा डिव्हिडंट तुम्हाला मिळणार आहे. आणि कंपनी काय करते, जे काही रेल्वेचे डबे असतात ओके, त्या रेल्वेच्या डब्यांसाठी जे काही व्हील्स वगैरे लागतात अशा पद्धतीचे जे काही व्हील्स वगैरे प्रोडक्शन करण्याचं काम ह्या ठिकाणी कंपनी करते. म्हणजे जे रेल्वेच्या डब्यांसाठी लागणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या बनवण्याचं काम ह्या ठिकाणी कंपनी करते. म्हणजे एकदम डिटेलमध्ये मी घुसत नाही आहे, जे काही यांचं कोर प्रोडक्ट आहे ते मी तुम्हाला ह्या ठिकाणी सांगण्याचं काम करतोय. आणि त्याचबरोबर आणखीनसुद्धा ह्यांची बरीचशीच कन्स्ट्रक्शन साईट्स वगैरे किंवा इंजिनिअरिंगच्या कन्सल्टन्सी सर्व्हिसेस देण्याचं काम ह्या ठिकाणी कंपनी करते. फक्त रेल्वेसाठीच प्रोव्हाइड करते असं नाही आहे, इतर बरेचसे ह्यांचे प्रोजेक्ट्स आहेत त्या ठिकाणी. आता मित्रांनो ह्याचा जो मित्रांनो पी आहे तो सुद्धा रिझनेबल आहे, 37चा पी आहे, 109ची बुक व्हॅल्यू आणि 662चा या ठिकाणी काय आहे मित्रांनो प्राईस आहे. म्हणजे अर्थातच स्टॉक चांगल्या व्हॅल्युएशनवरती अवेलेबल आहे. ह्यामुळे तुम्ही काय करू शकता, ह्या स्टॉकला तुमच्या पोर्टफोलिओमध्ये डेफिनेटली ॲड करू शकता. लॉंग टर्ममध्ये डिव्हिडंड तर देईलच देईल, त्याचबरोबर ग्रोथसुद्धा हा स्टॉक मित्रांनो तुम्हाला देऊ शकतो. त्यामुळे कधी कधी ज्या वेळेला एक चांगली ह्या ठिकाणी करेक्शन येईल डेफिनेटली तुम्ही काय करू शकता, ह्या ठिकाणी या स्टॉकमध्ये बाईंग करू शकता. अर्थातच मित्रांनो, ह्यात PSU स्टॉकबद्दल जे मी तुम्हाला माहिती सांगितलेली आहे त्यामध्ये मायनिंग सेक्टरचे स्टॉक सोडले तर बाकीचे स्टॉक तुम्ही लॉंग टर्मसाठी ह्या ठिकाणी डेफिनेटली ॲड करू शकता. रिटर्न पण मिळेल आणि ह्या ठिकाणी तुम्हाला काय मिळेल, ह्या ठिकाणी ग्रोथसुद्धा ह्या ठिकाणी मिळणार आहे, म्हणजे डिव्हिडंडच्या माध्यमातून. सो मित्रांनो, आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.